त्या माता सुशिलेला दिले. घेण्याकरता पदर फाटका होता. त्या पदरात ते पोहे पण बसत नव्हते. ओंजळ केली, ओंजळामध्ये पदर धरला आणि त्या दिलेल्या मौलीने आनंदाने स्वीकार केला. तशी घराकडे घेऊन माऊली निघाली आणि आपली आई ओंजळ धरून पदरामध्ये आली आहे. एवढा आनंद त्या लेकरांना झाला की आज आपल्या आईने आपल्यासाठी काहीतरी खायला आणलेलं आहे. आई आमच्यासाठी काय आणलं, आई आमच्यासाठी काय आणलं. लहान लहान लेकर प्रेमाने आईच्या जवळ गेले. आईनं सांगितलं, बाळांनो थोडेसे पोहे आणले रे, आई देते का आम्हाला? त्यावेळेस आईचं अंतकरण भरून आलं. पाण्याने डोळे डबडबलेले आणि जड अंतकरणाने माईने शब्द काढले, बाळांनो आजचा दिवस तुम्हाला काही मिळणार नाही. उद्या तुमचे बाबा बालमित्र राजाला भेटायला जाणार आहे आणि म्हणून त्या तुमच्या बाबांना हे भेट म्हणून मित्राला घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला निश्चित काही ना काही खायला देईन. म्हणून पुन्हा ते लेकर उपवासी पोटी झोपतात. ही आमच्या भारताची त्यागमय संस्कृती आहे. पण आमची भारतीय संस्कृती, आमचा भागवत धर्म त्यागावर आधारित आहे. एवढी परिस्थिती नाजूक असताना सुद्धा आमच्या सुदामजीच्या लेकरांनी किंवा सुदामजीच्या कुटुंबाने कोणापुढे भिकेचा हात पसरला नाही. हात पसरी धिक् जीन त्याचे. म्हणून आमच्या भागवत धर्माचा झेंडा भगवा आहे आणि भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे. लक्षात असू द्या, जीवनामध्ये आपत्ती कितीही येईल पण भीक कोणाच्या दारामध्ये मागू नका. दुसरे दिवशी सुदामजी आपल्या फाटक्या उपरण्यामध्ये एका ठिकाणी पोहे बसले नाही, तीन ठिकाणी गाठी मारायला गेले तिथे उपरणं फाटायचं, एवढं जीर्ण उपरणं सुदामजी. पण तसंच फाटकी लंगोटी गुंडाळलेली आहे, अंगावरती वस्त्र नाही, ते फाटकं उपरणं, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या त्या पोह्याच्या गाठी आहे. आणि सुदामजी निघाले. थकलेले वय आहे, अंगामध्ये ताकद नाही आहे, पोट पाठीला गेलेलं आहे, काठीच्या भरावरती चालू लागले. आणि चालत असताना खूप अंतर काटायचं आहे आणि एके दिवशी चालताना थकवा आला. दूर नगरी तेरी दूर नगरी. भगवान किती चालावं लागतं, कारण किती चालावं लागतं याला अंत नाही. आणि म्हणून एके दिवशी सुदामजी संध्याकाळच्या वेळेला एका झाडाला टेकन देऊन बसले, तसे झोपी गेले. भगवान आता तुझी भेट होणार नाहीये, चालू शकत नाहीये. त्याच दिवशी भगवंताने आमच्या सुदामजीवर कृपा केली आणि सकाळच्या वेळी सुदामजी भगवंताच्या दारामध्ये उभे राहिलेले. त्यावेळेस त्या द्वारपाळांना सांगितलं की बाबा माझा बालमित्र सुदाम भगवान श्रीकृष्ण त्याला मी भेटण्यासाठी आलो. त्यावेळेस द्वारपाळांनी सांगितलं, आमचा मालक राजा, अहो तुमच्या अंगावर नीटनेटकं वस्त्र नाही, तुम्ही काय भीक पाहिजे ते मागा, आमच्या राजाच्या दारामध्ये मिळती आहे. सुदामजीनं सांगितलं, मी मागण्यासाठी आलो नाही तर देण्यासाठी आलो. काय अंतकरण मोठा असेल. आणि त्यावेळेस ये द्वार पालो
हरे द्वार पालो कन्हैया से कह दो, दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
हरे द्वार पालो कन्हैया से कह दो, हरे द्वार पालो कन्हैया से कह दो,
दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
गोपाल कृष्ण भगवान द्वारपाळांना सांगितलं, सांगा एक तुझा बालमित्र गरीब सुदाम आलेला आहे.
की जय.
द्वारपाळांनी भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, एक तुमचा लहानपणचा मित्र आलेला आहे आणि त्याचं नाव सांगतो सुदाम. हे भागवतकार विशेष सांगतात की एकाच अक्षरामध्ये भगवंताला प्रेम अनावर झालेलं आहे. सु हा शब्द ऐकताच क्षणी दाम नंतर म्हणून दामाची देवाला गरज नाही, सुची गरज आहे, सुमती देवाला पाहिजे. म्हणून देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले चित्त तरी बहुत, एवढ्यासाठी नका करू वाताहात गा. फक्त देवाला एक चित्त आमच्या सुदामजीनं दिलं होतं, म्हणून प्रत्यक्ष परमात्माने मिठी मारली आणि आपल्या राज्यासनावरती नेऊन बसवलं. सुदामजीची असणारी पूजा झालेली आहे. जग ज्याच्या दारामध्ये उभा राहून पूजा करतय तो जगतपिता परमात्मा भक्ताची पूजा करतोय. म्हणून निष्काम निश्चळ विठ्ठले विश्वास, एवढा देवावर विश्वासाने निष्काम तिचा होता, म्हणून सुदामजीचे चरण आमच्या देवाने धुतले. आणि अशा अवस्थेमध्ये सुदामजीचं सगळं असणार आदर आतिथ्य करून सुदामजीला भरजरी कपड्याने सुशोभित केलेलं आहे. आता पुढचा भाग जास्त आहे, ते पोहे भगवंताने कसे घेतले. एक मुष्टी पोहे भगवंताने खाल्ले, लगेच धर्मपत्नी असणाऱ्या सगळ्या त्या ठिकाणी आल्या. एक मुठी पोह्यामध्ये एवढं दिलंय तर तीन मुठी पोह्यामध्ये हा त्रैलोक्य त्याला दान करील, म्हणून दोन मुठी पोहे आमच्या असणाऱ्या सर्व परिवाराने भगवान श्रीकृष्णाच्या खाल्लेले. आता त्यांना आशीर्वाद कसा दिला ही खूप मोठी कथा आहे, पण आपल्याकडे फक्त अर्धा तास आहे आणि त्याच्यामुळे त्या भगवान श्रीकृष्णाचा सखा मित्र जसा सुदाम तसा ज्याच्याकडे भगवान श्रीकृष्णाने आपलं सर्वस्व ज्ञान दिलेलं आहे तो भक्तराज उद्धव महाराज. त्या उद्धवाशी भगवंताचा संवाद झालेला आहे. उद्धवा ज्ञान कला बोधी, उद्धवाला ज्ञान दिलेलं आहे. जसं गीतेच्या माध्यमातून भक्तराज अर्जुनाला उपदेशेली गीता अर्जुना लागे. अर्जुनाला गीतेचा उपदेश केला, तस उद्धव महाराजांना ज्ञानाच्या माध्यमातून भागवताचा उपदेश केलेला आणि सांगितलं, उद्धवा, आपण ज्याच्याकरता आलो होतो ते काम आता हळूहळू हळू संपायला लागलेलं आहे आणि काम संपल्यानंतर जास्त वेळ राहता कामा नये. म्हणून उद्धवजीचा आणि भगवान श्रीकृष्णांचा संवाद आहे. एवढ्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आपला निर्याण प्रसंग सांगू लागलेले आहेत. त्यावेळेस उद्धवजीने सांगितलं, भगवान, यह लोक तुम्हाला सोडायचा असेल तर आमच्यासारख्याची काय स्थिती होणार आहे? आम्ही जीवन या ठिकाणी जगू शकत नाहीये. तेव्हा उद्धवाला सांगितलं, उद्धवा, अरे मी जाणार जाणार याचा अर्थ मी जाणार नाही, तर माझी ही मंगलमय मूर्ती, वाङ्मयीन मूर्ती भागवत ग्रंथामध्ये प्रवेश करणार आहे. म्हणून आपण आरतीमध्ये वर्णन करत असतो, ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण. भागवत ग्रंथ म्हणजे प्रत्यक्ष भगवंताची वाङ्मय मूर्ती आहे. आणि म्हणून अशा भक्तिमय रसायन ग्रंथाचं आपण पठन, नाम चिंतन, नाम श्रवण करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावेळेला उद्धवाला जे काही ज्ञान सांगितलं होतं आणि भगवंताने उद्धवाला बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी पाठवलं. त्यावेळेस राजा परीक्षितीचा प्रश्न आहे भगवान शुकाचार्यांना, हे गुरु महाराज, उद्धवजीला बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी पाठवण्याचं काय कारण आणि त्यानंतर भगवंताने नेमकं काय कार्य केलं? त्यावेळेला शुकाचार्य भगवान भगवान श्रीकृष्णाच्या परिवाराचं वर्णन करतात. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाचा यादव परिवार खूप मोठा, पण एवढे बलाढ्य असणारे मुलं होते, नातू होते, खूप परिवाराचं वर्णन आलेलं आहे. एवढ्यामध्ये त्या परिवाराचं वर्णन करत असताना भगवंताने एकच सगळ्याकडे कृपावलोकन केलेलं आहे की माझे जे वंशज आहे ते आज एवढे उन्मत्त झालेले, हा भार पृथ्वीवरचा मलाच उतरावा लागणार आहे. मी जर अगोदर माझं अवतार कार्य पूर्ण केलं तर हे यादव पुन्हा कोणालाही आटोपणार नाहीये आणि पुन्हा या भूतलावर अधर्म वाढल्याशिवाय राहणार नाहीये. एक एक अधर्म उतरण्याचं काम भगवंताने या अवतारामध्ये केलं. कौरवांच्या नाना प्रकारच्या अधर्माच्या वागण्याने पांडवांना राग आला आणि कौरव पांडवांचं युद्ध झालं. आप आपसात युद्ध होत असत, त्याच वेळेस सर्व कुळाचा नाश होत असतो. माऊलींनी दृष्टांत दिलेला आहे ज्ञानेश्वरीमध्ये. काष्ट काष्ट मतिजे तेथ अग्नी उपजे, काष्ट जात जाळीजे प्रज्वलित. कारण वनाला मोठमोठे जंगल पेटवायला कोणी डबड्याचं काडी घेऊन जात नाहीये, तर उन्हाळ्यामध्ये वारा सुटत असतो आणि वारा सुटला की त्या दाट जंगलाचे जे फाट्यावर फाटे गेलेले असतात त्याच्यात घर्षण होतं आणि घर्षण झालं की त्याचा विस्तव खाली पडतो आणि ते वाळलेलं गवत पेटत. जसं वाळलेलं गवत पेटत तसं त्याचा मोठा अग्नी प्रज्वलित होतो आणि मग सगळे असणारे झाडं त्या ठिकाणी जळून जातात. जसं कुळाकुळामध्ये ज्या वेळेला भांडण निर्माण होतं त्या त्या वेळेला कुळाचा निपात होत असतो. आणि मग प्रत्येक जरासंधासारखे गेले. या प्रत्येक राजांना कोणत्या ना कोणत्या निमित्ताने संपवलं आणि पृथ्वीचा भार कमी कमी होत गेलेला आहे. अधर्म संपत जाऊ लागलेला आहे, धर्माची गुढी उभी राहू लागलेली आहे. पण आता स्वतःच्या कुळावर आले तेव्हा विनाशकाले विपरीत बुद्धी. त्याच असणाऱ्या यादवांच्या मुलांनी एका सांब नावाच्या मुलाला साडी नेसवलेली आहे आणि साडी नेसवल्यानंतर त्याला नाना प्रकारचं श्रृंगार केला आणि एका साधू संत येणाऱ्या वाटेवर उभे राहिले. आता ज्या वेळेस तिकून साधू संतांची दिंडी नामचिंतनाच्या घोषामध्ये येऊ लागलेली आहे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण
हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल
भगवान की जय.
सांब नावाच्या असणाऱ्या मुलाला साडी नेसून एका झाडाखाली उभं केलं आणि बाकीचे मुलं रस्त्यावर उभे राहिले आणि संत मंडळी नाम चिंतन करत करत येत असताना सर्वांनी साष्टांग नमन केलं.
आणि सांगितलं, गुरु महाराज, तुम्ही सनकादिक संत आहात, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार. तुम्ही कृपाळू आहात, दयाळू आहात, आमच्यावर एवढी दया करा, कृपा करा. आमच्याकडे एक मुलगी आहे, तुमच्याकडे दर्शनाला यायला लाजती आहे आणि आम्ही तिला एक इच्छितो. तुम्हाला कळतं ना सगळं? त्यावेळेला ती झाडाखाली जी मुलगी उभी आहे तिला मुलगा होईल का मुलगी होईल हे आम्हाला सांगा. महाराज, सनकादिक संतांना राग आला आणि त्यांनी सांगितलं, कार्ट्यांनो, विटंबना करता का आमची? महाराज, नाही पूजन संतांचं करता आलं तरी गप्प बसावं, पण मुखानं त्यांची निंदा करू नये. आणि जिथे संतांची निंदा होती आहे ते ग्रस्त आश्रम नाही तर ती यमपुरी आहे, यमपुरी. संत निंदा ज्याचे घरी घर नोवे ती यमपुरी, त्याच्या पापा नाही जोडा संगे जना होय पिढा. आणि मग असे पापिष्ट यादवांच्या कुळामध्ये जन्मलेले तारुण्याने उन्मत्त झालेले संतांची अवहेलना करू लागले. आणि त्यावेळेस त्या सनकादिक संतांना सांगितलं, याला मुलगी होणार नाही आणि मुलगाही होणार नाही, याच्या पोटातून जे निर्माण होईल त्या तुमच्या यादव कुळांचं नाश करणारा एक मुसळ जन्माला येईल. महाराज, त्या असणाऱ्या मुलांनी जाऊन ते सगळे त्याचे कपडे काढले, त्या बांधलेल्या चिनकातून एक मुसळ जन्माला आलं. असं का झालं? त्याचं कारण ग्रंथकार सांगतात, विजातीय लग्न देवाला सुद्धा चुकलं नाहीये. असे कुळघातकी लेकर जन्माला येतात. कारण भगवान श्रीकृष्ण हे मानवी अवतारात होते, यदुवंशाच्या कुळामध्ये होते आणि जांबुवंती ही अस्वलाची जात होती. मानवाची आणि अस्वलाची जात मिळून निर्माण झालेली संतती कुलाचा नाश करते. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विजातीय विवाह पद्धती नाहीये, विजातीय पद्धती नाही आणि सगोत्री नाही. हे दोन्ही टाळून केलं तर कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा.
आणि म्हणून असं हे विजातीय बीज जन्माला आलं आणि त्या असणाऱ्या मुसळाला पाहिलं. मुसळाला घेऊन असणारे राजा उग्रसेन महाराजाकडे गेले. सगळे मोठमोठी मंडळी बसलेली होती. त्यांनी सांगितलं, हे कृष्णाला कळू देऊ नका. मग आपापसात सगळे वयस्कर विचारवंत विचार करू लागले, आता याचं नेमकं काय करावं. त्यावेळेला त्या असणाऱ्या मुसळाचं पीठ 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 केलं आणि समुद्रामध्ये टाकून दिलं. पण जी मुसळाला होती ती इडी लोखंडाची होती, ती मात्र कुठल्या गेली नाही, ती तशीच समुद्रामध्ये फेकली. आणि मग इकडं असणार भगवान श्रीकृष्ण हे सगळं जाणू लागले. ऐसे पुढील असे घेतो तो जाणे सदय हृदयस्तो परे असे निवांतो तये वेळे. भगवान हे सगळं पाहत असताना जगाचा कारभार हस्तक्षेप करत नाही, साक्षी म्हणून दुरून पाहतो. या मथुरेमध्ये चाललेलं सगळं त्यांनी पाहिलेलं आहे. त्यावेळेला त्यांचा असणारा विचार झाला, समुद्रामध्ये फेकून दिलं. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने विचार केला, आता आपलं सगळं संपलेलं आहे. आणि पुढे सगळ्यांना सांगितलं, आता इथं राहायचं नाहीये, कारण ही असणारी द्वारका एक दिवस समुद्र बुडवणार आहे. म्हणून आपण प्रभास तीर्थाच्या असणाऱ्या ठिकाणाला जाऊ, कारण तिथं ते असणार मुसळाचं पीठ फेकलेलं होतं आणि ते सगळं पाण्याने वाहून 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 एका ठिकाणी जमलं आणि तिथे एक लव्हाळ्याची बेट तयार झाली आहे. आणि मग ती असणारी इडी जी होती मुसळाची, ती तशी समुद्रामध्ये फेकली होती, ती एका माशाने गिळलेली होती. आणि म्हणून भगवंताने सर्वांना असणार प्रभास तीर्थावरती जाण्याकरता सांगितलं. सगळे प्रभास तीर्थावरती गेल्यानंतर सगळे म्हणले स्नान करू, पवित्र होऊ, मंगलमय भगवंताच्या नामाचं चिंतन करू. त्याप्रमाणे समुद्र ओलांडून सगळे पहिलं तीराला गेले. आणि पहिलं तीराला गेल्यानंतर वयोवृद्ध आहे ना, सगळे लहान मोठापासून स्त्री पुरुष सगळे गेले. त्यावेळेला सगळ्यांनी स्नान केले.
सगळे असणारे एकत्रित बसलेले. एवढ्यामध्ये बोलण्या बोलण्यावरून बोलण्या बोलण्यावरून त्यांचं थोडस विचारात बदल होऊ लागला. तिथे असाही उल्लेख आलेला आहे, मैरक नावाची दारू सुद्धा त्या ठिकाणी त्या यादवाने पेलेली आहे. कारण कोणती का असाना पण ती माणसाला विष प्रमाणे दारू ही भूल आणल्याशिवाय राहत. बरोबर आहे ना? दारू भूल. तुम्ही म्हणता तुला काय माहित आहे, सुद्धा तुमचा पाहुणाच आहे, तुम्ही मी पाटीलच आहे. आणि पाटलाला जर दारूची चव माहित नाही म्हणल्यावर पाटलानं जन्मात येऊन कमविलंच काय? आणि एवढं जर आपण सावसूत बोलत असतो तर मग आपल्या सात बारा फाटल्या कशा? चला, सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की सर्वांनी त्या ठिकाणी दारू पिली आणि सर्व धुंद झाले. आणि धुंद झाल्यानंतर एकमेकावर शस्त्र प्रहार करू लागलेले. महाराज, एवढं युद्ध घनघोर झालं, ग्रंथकारांनी वर्णन केलेलं की देवाने धुतले. आणि अशा अवस्थेमध्ये सुदामजीचं सगळं असणार आदर आतिथ्य करून सुदामजीला भरजरी कपड्याने सुशोभित केलेलं आहे. आता पुढचा भाग जास्त आहे. ते पोहे भगवंताने कसे घेतले? एक मुष्टी पोहे भगवंताने खाल्ले. लगेच धर्मपत्न्या असणाऱ्या सगळ्या त्या ठिकाणी आल्या. एक मुठी पोह्यामध्ये एवढं दिलंय तर तीन मुठी पोह्यामध्ये हा त्रैलोक्य त्याला दान जर येईल, म्हणून दोन मुठी पोहे आमच्या दिलेलं आहे. तो भक्तराज उद्धव महाराज, त्या उद्धवाशी भगवंताचा संवाद झालेला आहे. उद्धवा ज्ञान कला बोधी, उद्धवाला ज्ञान दिलेलं आहे. जसं गीतेच्या माध्यमातून.
ये ना. ये, ये. बिंदास घेऊन लाजू नको, लाजायचं काय त्याच्यात? काय घेऊन काय जाय?
अर्चना.
क्लिक करायचा पटकन.
आज दर्शन झालं.
एक रामकृष्ण, माफ करा. एक मिनिट हा. काय चाललं?
निवांत.
हो हो, आडवं घ्या.